नमस्कार मित्रांनो, मी के.जी. Kapte, प्रशिक्षक आणि प्रकल्प सल्लागार. मित्रांनो, खूप सारे प्रश्न मला लोक विचारतात की नेमकं तुम्ही काय करतात, कशी मदत करता वगैरे वगैरे. तर थोडासा मी विस्तृतपणे तुम्हाला हे सांगू इच्छितो, ते म्हणजे आज तुम्ही बघत असाल की विश्वास सर्वात महत्त्वाचा आहे. पण बिझनेसमध्ये कमिटमेंट खूप महत्त्वाची आहे आणि सातत्याने सपोर्ट जो लागतो तो महत्त्वाचा आहे. आम्ही काय करतो थोडक्यामध्ये, तर आम्ही CMEGP, PMEGP, PMFME, त्याचबरोबर तुमचं NLM, ह्या ज्या सगळ्या योजना आहेत त्या योजनेमधले प्रपोजल, प्रस्ताव, DPR ज्याला म्हणतो आपण, ते तयार करतो. त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन तयार करतो. फक्त एवढ्यावर थांबत नाही, तर यामध्ये लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीची जी अडचण येते त्यामध्ये आम्ही गाईड करतो. गाईड याचा अर्थ वेळोवेळी आपल्याला माहिती लागते, वेळोवेळी इन्फॉर्मेशन लागते आणि कुठंही काहीही अडू शकतो आणि अडतंच, कारण आपल्याला मोठा प्रवास करायचा असतो. या सगळ्या प्रवासामध्ये आम्ही मदत करतो. आता ही सगळी इन्फॉर्मेशन थोडक्यामध्ये की काय योजना आहेत, काय स्कीम आहेत, उद्योग करताना अडचणी येतात, त्या उद्योग करतानाच्या अडचणी सोडवायच्या कशा, एखाद्या वेळेस बँकेमध्ये गेल्यानंतर कसं बोलायचं, काय गरज पडती बोलण्याची, तुमच्या उद्योगामध्ये मार्केटिंग करताना कशी गरज पडती आणि काय बोललं पाहिजे किंवा कशी मार्केटिंग केली पाहिजे, अशा असंख्य ज्या अडचणी येतात त्या सोडवण्याचं काम आम्ही करतो. आणि याची सगळी माहिती म्हणजे गव्हर्नमेंटच्या सगळ्या योजनेची माहिती, काय GR आहे, त्या GRमधल्या नेमक्या गोष्टी कुठल्या आहेत, सर्वात महत्त्वाचं म्हणजे समजून जे घेणं आहे, काय समजणं आवश्यक आहे त्यातलं आणि किती महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टी आम्ही आमच्या यूट्यूब चॅनल जे आहे, माझं e Kapte YouTube channel आहे, या चॅनलद्वारे ही माहिती देतो. त्याचबरोबर यावर माहिती दिल्यानंतर येणाऱ्या प्रश्नाची आपण उत्तरं देतो आणि मग नंतर ज्यांना प्रस्ताव करायचे असतील, खरोखर प्रपोजल करायचे असतील किंवा उद्योगामध्ये मार्गदर्शन पाहिजे असेल तर या सगळ्या गोष्टी आम्ही करतो. हो, चार्जेबल, हे सगळे चार्जेबल सर्व्हिसेस आहेत जे आहेत. फ्री काय आहे, तर फ्री यूट्यूब चॅनलवर मिळणारी माझी सगळी माहिती जी आहे ते फ्री आहे. आता उद्योग करत असताना अडचणी कुठल्या येतात, कॅपिटलच्या येतात, मग त्याला कुठली स्कीम लागू होऊ शकते आणि गव्हर्नमेंटचं काही बेनिफिट घेता येऊ शकतं का, नसेल तर मग आपल्याला कुठला मार्ग भेटू शकतो, ह्या सगळ्या गोष्टीसाठी सपोर्ट ज्याला म्हणतो तो सपोर्ट आम्ही प्रोव्हाइड करतो. आता एक प्रश्न महत्त्वाचा आहे की ते म्हणजे मला नेहमी विचारला जातो तो म्हणजे, सर तुम्ही सगळं काही करून देता का, बँकेचं वगैरे मंजुरी करून आणता का? तर मित्रांनो, हे आम्ही करत नाही. आता का हा प्रश्नही तुम्हाला पडला असेल तर मित्रांनो, धंदा तोच यशस्वी होतो जो व्यवसाय तो स्वतः करतो सुरुवातीपासून. आता बँक कधीही लोन मंजूर करत असताना डॉक्युमेंट पाहते, कोणाचे? लाभार्थ्याचे. माझे नाही बघणार किंवा आमचे नाही बघणार. कोण e Kapte YouTube channel आहे आणि त्याचे काय डॉक्युमेंट आहे हे नाही बघणार. तुम्ही जो व्यवसाय करताय त्या व्यवसायाचे डॉक्युमेंट पाहणार, त्याचबरोबर तुमचं सिबिल स्कोअर काय आहे या गोष्टी बघणार. आणि मग आपल्याला आपल्या प्रोजेक्टची, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रोजेक्टची किती माहिती आहे हे बघणार. आता आम्ही काय सपोर्ट करतो तर तुम्हाला तुमच्या प्रोजेक्टमध्ये काय काय नेमकं आहे आणि आपण कसं वागलं पाहिजे किंवा त्याचा अभ्यास कसा केला पाहिजे हे आम्ही वन टू वन तुम्ही ज्यावेळेस आम्हाला विचारता त्यावेळेस आम्ही त्या सपोर्ट करतो. जेही आमचे प्रपोजल्स असतात त्यांना ते आम्ही सपोर्ट करतो. दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या सगळ्या गोष्टी दिल्यानंतर आपली चिकाटी किती आहे हे बँक लोन देताना पाहतं. तर ह्या गोष्टी आपण सपोर्ट करतो आणि अभ्यास प्रपोजलचा कसा करावा ह्या सगळ्या गोष्टी आपण सपोर्ट करतो. जर तुम्ही सक्षम झाला तर नक्कीच तुमचं प्रपोजल सँक्शन होऊ शकतं आणि पुढच्या गोष्टी होऊ शकतात आणि यशस्वी उद्योग होऊ शकतो. म्हणजे आमचा जो प्रवास आहे तो प्रवास कुठनं सुरू होतो तर माहिती, त्याच्यानंतर लागणारे सगळे डॉक्युमेंटेशन. बऱ्याच वेळेला बऱ्याच ठिकाणी बरेच फॉर्मॅट लागतात, हे फॉर्मॅट मिळत नाही आणि काय नेमकं फॉर्मॅट आहे. आम्ही प्रत्येक स्कीमवर आमचे स्वतः सगळा अभ्यास करून, मागचा सगळा अभ्यास करून, आतापर्यंत केलेल्या प्रस्तावाचा अभ्यास करून सगळे फॉर्मॅट तयार केलेले आहेत. ते फॉर्मॅट आम्ही प्रोव्हाइड करतो, ज्या फॉर्मॅटचा उपयोग करून आपल्याला फास्टमध्ये पुढच्या प्रोसेसला जाता येऊ शकतं. आणि म्हणजे थोडक्यामध्ये आमचा रोल काय आहे तर आमचा रोल एक माझ्या e Kapte YouTube चॅनलवरनं माहिती देणं, त्यानंतर प्रस्ताव डॉक्युमेंटेशन करणं, पुढं उद्योग यशस्वी होण्यासाठी म्हणून सपोर्ट करणं, ह्या महत्त्वाच्या बाबी आपण या माझ्या चॅनलवरनं आणि माझ्या बिझनेसद्वारे आपल्याला हे सगळा सपोर्ट मिळतो. आता पारदर्शकता आहे, माझ्या बिझनेसमध्ये कम्प्लिटली पारदर्शकता आहे. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना हा प्रश्न असतो की तुमची फीस किती, हे किती वगैरे वगैरे. तर मित्रांनो, माझं जे ज्याला व्हॉट्सअप नंबर आहे 7972542736 जे वर दिसतो, इन्स्टावर तुम्ही बघा, सेम आहे. कुठल्याही सोशल मीडियात तुम्ही बघितलात तर e Kapte तुम्हाला दिसेल आणि हाच नंबर आहे 7972542736. याच्या प्रोफाईलला जर क्लिक केलं, प्रोफाईलला जर तुम्ही माझी चेक केलात व्हॉट्सअपवर, तर तुम्हाला आमचे सगळे चार्जेस दिसतील. नेमके काय काय चार्जेस आम्ही घेतो, कुठली कुठली सेवा देतो, ब्रँड रजिस्ट्रेशन आहे, जिम ट्रेनिंग आहे वगैरे, हे सगळ्याचे चार्जेस दिसतील. म्हणजे हिडन असं कुठलीच कॉस्ट नाही आहे किंवा हा आला म्हणून त्याला वेगळं, ते आला म्हणून याला वेगळं, असं कुठलीच कॉस्ट नाही. सगळे चार्जेस तुम्हाला तिथं दिसतील. खूप लोक हा प्रश्न विचारतील, तुमचं ऑफिस कुठं आहे? तिथं तुम्हाला ऑफिस कुठं आहे हेही कळेल आणि सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यासमोर मिळेल. तर मित्रांनो, खूप प्रश्न जे समोर येतात की नेमकं तुम्ही आम्हाला कसं सपोर्ट करणार किंवा काय करता, म्हणून मी ह्या व्हिडिओद्वारे सगळी माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, शेअर करा इतरांना आणि मदत करा बिझनेस वाढीसाठी आणि सपोर्ट करा उद्योग यशस्वी होण्यासाठी. धन्यवाद मित्रांनो.